नवरात्रीमध्ये कन्यापूजन का करावं आणि कन्यापूजन केल्यानंतर आपल्याला काय फळप्राप्ती होती त्या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. कन्यापूजन केल्यानंतर जे आपण मनोभावे जगदंबेचे व्रत करतोय, आपण उपवास करतो, त्याचं फळ प्राप्त होतं बघा. आपल्या घरामधील जी संकट आहेत, आपल्या इच्छा आहेत, ही इच्छा प्राप्त करण्यासाठी कन्यापूजन महत्वाचं आहे. सगळी संकट तुमच्या घरातून निघून जाणार, एवढी ताकद कन्यापूजनामध्ये. कारण कन्यापूजन करणं साक्षात आदिमाया शक्ती तुमच्या घरी येते बघा, असा मनामध्ये भाव धरायचा. त्यासाठी व्हिडिओ हा की पहा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण आहे. म्हणजे आपण आई भगवतीला प्रसन्न करण्यासाठी खूप सेवा करतो. या भवानी मातेला प्रकट करण्यासाठी, मातेला आनंदित ठेवण्यासाठी, आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी महत्वाचं आहे ते कन्यापूजन बघा. मुळात आपण कोणतीही सेवा करतो ती यथाभक्ती यथाशक्ती करायची असते. आपल्या ऐपतीनुसार कन्यापूजन करायचं. आपण किती मनोभावे सेवा करतो ही महत्वाची आहे. श्रद्धा महत्वाची आहे त्या ठिकाणी. आणि ज्या ठिकाणी श्रद्धा नाही तिथे देवी माता पावत नाही बघा. त्यामुळे श्रद्धा धरायची असते. कन्याची सेवा करणे हा नवरात्रीचा एक अतिशय महत्वाचा भाग आहे बघा. त्यामुळं सगळ्या भक्तांनी कन्यांना बोलवून त्यांचं पूजन करायचं आणि त्यांना गोड गोड खाऊ द्यायचं. नवकुमारिकांना घरी आणायचं बघा. ज्या नवकुमारिका आहेत स्थायी शक्ती बघा. आणि कुमारिका ही अप्रकट शक्ती आहे. सवासनीपेक्षा कुमारिकेची शक्ती ही जास्त असते बघा, कितीतरी पटीनं. त्यामुळं नवरात्रीमध्ये कुमारिकांना जेवण आपण घालणं, त्यांची पूजा करणं हे अतिशय महत्वाचे आहे बघा. कारण ही अप्रकट शक्ती आहे. आपण जर कन्यांना जेव घातलं तर आपला त्याचं जी फळ आहे कितीतरी पट जास्त असतं बघा. जास्तीत जास्त म्हणजे विशेष महत्व जे आहे ते अष्टमीला नवमीला आहे बघा. घटाचा जो अष्टमी आणि नववा दिवस आहे त्या दिवशी जर आपण कन्येचं पूजन केलं तर आपल्याला कितीतरी फलप्राप्ती ही जास्त पट होणार आहे बघा. आपल्या अध्यात्मानुसार सांगितले बघा की अष्टमी आणि नवमी हा दिवस घटामधला अतिशय महत्वाचा आहे बघा. लोकांच्या मनामध्ये एक प्रश्न राहतो की कन्याला दान काय करायचं आम्ही? तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही दान करायचं बघा. लहान मुलींना काय आवडतंय त्यांना दान करायचं. म्हणजे शृंगाराच्या ज्या वस्तू आहेत त्या द्या, पाण्याची बॉटल द्या. कारण कन्येच्या स्वरूपात अधिमाया शक्ती तुमच्या घरी येणार आहे बघा. सो मनामध्ये आपला भाव धरायचा. मग कन्येचं पूजन करताना कन्येला अगदी मनोभावे घरी बोलवायचं, खुर्चीवर बसवा, त्या आलेल्या कन्येचं पाय धुवा मनापासून, अगदी स्वच्छ कपड्याने ते पाय पुसा, पूजा. आणि चुनरी बाजारात मिळते बारकी बघा, छोटीशी मिळते, तिच्या डोक्यावरती ठेवा मनोभावे अगदी. आणि तुम्ही ज्या वस्तू आणल्यात घरामध्ये कन्येला दान करण्यासाठी, माला असो, नेलपेंट असो, टिकले असो, अगदी प्रेमानं तिच्या हातामध्ये द्या. आणि दक्षिणा विशेष मोजून ठेवा बघा. जी दक्षिणा आहे तुमच्या इच्छेप्रमाणे 10 रुपये ठेवलं तरी चालतील, पण दक्षिणा या महत्वाची बघा या पूजनामध्ये. त्या कन्येच्या पायाची नतमस्तक व्हा, आपल्या डोळ्यासमोर आई जगदंबा बसली असं धरा बघा डोळ्यासमोर. म्हणजे तयार करा एक मनामध्ये, पायाची नतमस्तक व्हा आणि कन्येला गोड जेवण द्या बघा. तुमच्या इच्छेप्रमाणे खीर द्या, आधी चॉकलेट दिले तरी चालेल बघा गोड, तिला जी काय आवडते ते द्या. हे केल्यानंतर अधिमाया शक्ती प्रसन्न होते बघा. बांधवांना ह्या ज्या गोष्टी मी सांगतो ह्या मनापासून पाहिजेत. या ठिकाणी दुमत झाला नाही पाहिजे, एकमत पाहिजे. ही शक्तीच आपल्या पुढे उभी.
आपण जे काय करतोय कन्यापूजन, ह्याला बघा अध्यात्माचा पुरावा आहे. कंद पुराणानुसार ज्या कन्येचं पूजन करतोय बघा 2 वर्ष 4 वर्ष याला नावं आहेत बघा. कारण 2 वर्षाची जी मुलगी असती तिला कुमारिका म्हटलं जातं, 3 वर्षाची मुलगी असते तिला त्रिमूर्ती म्हटलं जातं, 4 वर्षाची मुलगी असते तिला कल्याणी म्हटलं जातं, 5 वर्षाची मुलगी असते तिला रोहिणी म्हटलं जातं, 6 वर्षाची जी मुलगी असते तिला काली म्हटलं जातं आणि 7 वर्षाची मुलगी असते तिला चंडिका म्हटलं जातं बघा. 8 वर्षाची जी मुलगी असते तिला भवानी म्हटलं जातं, 9 वर्षाची मुलगी असते तिला दुर्गा म्हटलं जातं आणि 10 वर्षाची मुलगी असते तिला बघा सुभद्रा म्हटलं जातं. तर ह्या कन्या पूजनाचा जो पुरावा आहे कंद पुराणात आहे बघा. आपल्याला शक्य होईल तेवढं आपण कन्यापूजन नक्की करा बघा. एका तरी कन्येला घरी बोलवा, तिचं मनापासून पूजन करा, घरामधील सगळ्या संकट दूर होतील बघा. तुमची जी काही कामं अडलेली आहेत ती दूर होतील. वाईट शक्ती असेल घरामध्ये तर ती पळून जाईल, कारण अधिमाया शक्ती तुमच्या घरात येते त्या ठिकाणी कन्येच्या स्वरूपात. ब्रह्म, विष्णू, महेश अखंड या सृष्टीची ताकद ज्यांनी निर्माण केलं, ज्यांनी पोषण केलं, सगळी ताकद तुमच्या घरी येते. पूर्ण प्राप्त करण्यासाठी कन्यापूजन महत्वाचं आहे बघा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आम्हाला कमेंट म्हणून आदिमाया शक्तीचा उदो उदो अशी एक नक्की कमेंट द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.